नमस्कार, मी Satish Tidke, प्रॉपर साखरखेर्डा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मेहकर येथील उमरा या गावातील अभिष्णल देशमुख प्रगतशील शेतकरी यांच्या हळदीच्या शेतामध्ये आलो होतो आणि हळद बघण्यासाठी आल्यानंतर यांनी मला असं सांगितलं की सर, आपल्या हळदीला हुमणी दिसत नाही आहे, परंतु लागल्यासारखा असा प्रकार दिसतो आहे. तर मी प्रॉपरली आता यांच्या हळदीच्या प्लॉटलाच आलेलो आहे. बघू शकता मी त्यांच्या प्लॉटला डायरेक्ट हुमणी आळी कशी असती आणि हे एक कंद उपटून किंवा खाली मातीमध्ये डायरेक्ट हुमणी आळी निघालेली आहे, बघू शकता. हे बघा, हुमणी आळी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हुमणी आळी निघालेली आहे. आहे ना सर, हुमणी आळी आहे ना सर?
हो, आहे.
आहे. म्हणजे यांच्या आळी नेमकीच म्हणजे हळदीला हुमणी आळी लागा लागली होती, सुरुवात झाली ती नेमकीच सुरुवात म्हणजे झाली. आणि आता तिथून पुढं काय ट्रीटमेंट करायची ह्या मग त्यांना सजेशन करणार आहे, व नेमकं खाली काय औषधी सोडायची काय नाही. अशा प्रकारे हुमणी आळी जर लागत असेल तर शेतकऱ्यांनी ताबडतोब त्याची काळजी घ्यावी आणि पिकामध्ये काय असेल हळदीच्या खालून ड्रिचिंग वगैरे ताबडतोब बुरशीनाशक वगैरे हे टाकावं, ही नम्र विनंती करतो.